काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर आता देशभरातल्या श्रद्धाळूंचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीच्या साईबाबा मंदिराला शुक्रवारी सकाळी एक गंभीर धमकी मिळाल्यानं सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात व्यक्तीनं संस्थानला ईमेल पाठवून मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी दिली असून यामुळे संपूर्ण परिसरात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या देश पहलगाममध्ये घडलेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे आधीच संवेदनशील अवस्थेत आहे आणि त्यातच शिर्डीसारख्या शांत भक्तिमय ठिकाणी अशा प्रकारची धमकी मिळाल्यानं भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर हे प्रकरण काय आहे समजून घेऊयात. शुक्रवारी सकाळी संस्थानच्या अधिकृत ईमेलवर आलेल्या संदेशात मंदिरावर बॉम्ब हल्ला करण्याचा इशारा देण्यात आला. हे पत्र पाहताच सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाल्या आणि लगेचच साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेमुळे शिर्डी पोलीस आणि साई संस्थान मोजक्या शब्दात माहिती देताना दिसतायत. मात्र मागील अनुभव लक्षात घेता अशा धमक्या कित्येकदा बनावटही ठरल्यात. ही यावेळेस काहीतरी गंभीर घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणूनच पोलीस यंत्रणांनी तपास अधिक खोलवर सुरू केलाय. साईबाबा मंदिर आणि आसपासचा परिसर पोलिसांच्या कटाक्ष नजरेखाली ठेवण्यात आलाय. बॉम्ब शोधक पथक, श्वान पथक आणि विशेष सुरक्षा दल तैनात करण्यात आलंय. सर्व भाविकांची कडक तपासणी केली जात असून मंदिरात प्रवेश घेण्यासाठी सुरक्षा रांगांमध्येच प्रवेश घ्यावा लागतोय. साईबाबा मंदिर हे दररोज हजारो भाविकांना आपल्याकडे आकर्षित करणारं ठिकाण आहे. अशी धमकी आल्यानं काही भाविकांनी आपली यात्रा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय, तर काही जण साईबाबांच्या कृपेवर विश्वास ठेवून शांततेनं दर्शन घेतायत. पोलीस या ईमेलचा I P track करून मूळ स्रोत शोधण्याचा प्रयत्न करतायत. हे केवळ खोडसाळपणाचं कृत्य आहे की यामागे काही मोठं षडयंत्र, याचा उलगडा लवकरच होण्याची शक्यता आहे. साई भक्तांना प्रशासनानं साथ दिली आहे. कृपया घाबरून जाऊ नका, सुरक्षा व्यवस्था पूर्णपणे सज्ज आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.